गेल्या 8 दिवसांपासून राधानगरी तालुक्यात सुरू असलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं आहे. हातातोंडाशी आलेली उन्हाळी पिके या पावसामुळे पूर्णपणे वाया गेली असून शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. यामध्ये उन्हाळी भात, भुईमूग, सूर्यफूल, मका यासारख्या प्रमुख पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून शेतकऱ्याकडून शासनाकडे तातडीने नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
भात आणि भुईमुग, सूर्यफूल, सोयाबीन सगळं आमचं नुकसानी झाली आहे आणि ह्या अवकाळी पावसानं सगळं आमचं बुडलं आहे. आता काय करायचं? हेच की, दुसरं काय नाही. मक्कासुद्धा गेला आमचा पाक. ऊस काय हे झालाच खरं, ऊसाचं का सोडा. मग आता काय करायचं? तुम्ही आम्हाला भरपाई द्यावी, दुसरं काय आम्हाला नको. आता या पावसानं सगळ्यांची नुकसान केली, आमची तरी लय केली.
पश्चिम भागामध्ये गेले 8 दिवस पावसाने मोठ्या पद्धतीने हाहाकार माजवला असून शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना सूर्यफूल असेल, भुईमुग असेल आणि उन्हाळी भात असेल अशा अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नासधूस झाले, नुकसान झाले आहे. आणि त्यामुळे शासनाने लवकरात लवकर आम्हाला शेतकऱ्यांना सरसकट थोडी कर्जमाफी करावी आणि पिकांना योग्य ती सवलत जाहीर करून आम्हाला सहकार्य करावे.
यावर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या मेहनतीने आणि आशावादी दृष्टीने उन्हाळी पिकांची लागवड केली होती. पिके काढण्याच्या तयारीत असतानाच अचानक अवकाळी पावसाने तालुक्यात जोरदार हजेरी लावली. संततधार पावसामुळे शेतात पाणी साचलं असून अनेक ठिकाणी उभे पिके अक्षरशः पाण्याखाली गेली आहेत. यामुळे पिके कुजण्याची भीती निर्माण झाली असून काढणी केलेल्या पिकांची गुणवत्ता खालावली आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून खरीप हंगामापूर्वीच त्यांना या संकटाचा सामना करावा लागत असल्याने त्यांची आर्थिक स्थिती आणखीनच बिकट झाली आहे. शासनाने या पिकाचा तातडीने पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. या संदर्भात प्रशासनाकडून काय पावले उचलली जातात याकडे आता शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे.